मुंबई महापालिका निवडणुकांच्या निकालानंतर राज ठाकरेंनी एक पोस्ट करत कार्यकर्त्यांचं अभिनंदन केलं आणि पुढच्या कामाला लागण्याचे आदेश दिले. पण या निकालानंतर amit thackeray यांनी मात्र कोणतीही प्रतिक्रिया दिली नव्हती. पण आता त्यांनी केलेली एक पोस्ट चर्चेत आहे. महापालिका निवडणुकांच्या निकालानंतर महापौर पदावरून शिवसेना आणि भाजपमध्ये शीतयुद्ध सुरू झाल्याची चर्चा आहे आणि त्यातच एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेनं आपल्या सर्व नगरसेवकांना एका फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये ठेवलंय, तर दुसरीकडे बहुमताचं गणित जुळवण्यासाठी नगरसेवकांच्या फोडाफोडीची चर्चा सुरू झाली आहे. यावरूनच आता amit thackeray यांनी ट्विट करत टीका केली आहे. आपल्या ट्विटमध्ये ते म्हणतायत, nagarsevak बेपत्ता आहेत. निकाल लागल्यावर खरं तर लोकप्रतिनिधींनी आपल्या प्रभागात जाऊन जनतेचे आभार मानायला हवे होते, लोकांच्या समस्या सोडवायला सुरुवात करायला हवी होती. पण दुर्दैवानं ज्यांना जनतेनं निवडून दिलंय ते आज फाईव्ह स्टार हॉटेलच्या बंद दाराआड आनंदानं कैद आहेत. याला नक्की कारण काय? स्वतःच्याच सहकाऱ्यांवरचा अविश्वास, स्वार्थी राजकारण. या राजकीय पळवापळवीमुळे ज्या सामान्य नागरिकांनी मतदान केलं त्यांचा अपमान नाही का होत? किती खाली घसरणार आहे महाराष्ट्राचं राजकारण? या सगळ्या नाटकात ज्या पर्यटकांनी स्वतःचे कष्टाचे पैसे भरून हॉटेल बुकिंग केलंय त्यांनाही सुरक्षेच्या नावाखाली त्रास सहन करावा लागतोय. लोकांच्या हितापेक्षा स्वतःची खुर्ची वाचवण्यासाठी सुरू असलेला हा तमाशा आणि जनतेच्या पैशाची ही उधळपट्टी आता तरी थांबवा आणि जमल्यास ज्या जनतेनं तुमच्यावर विश्वास ठेवलाय तिच्यासाठी काहीतरी करा. याआधी राज ठाकरेंनीही पोस्ट केली होती. त्यामध्ये त्यांनी मनसेला अपेक्षित यश मिळालं नसलं तरी खचून जाऊ नका असं म्हटलं होतं. तसंच पक्षाचे जे nagarsevak निवडून आलेत ते तिथल्या तिथल्या सत्ताधाऱ्यांना पुरून उरतील आणि मराठी माणसाच्या विरोधात काही होत आहे असं दिसलं तर त्या सत्ताधाऱ्यांना जेरीस आणतील असा विश्वास व्यक्त केला होता. त्यानंतर sharmila thackeray यांनीही माध्यमांशी बोलताना फोडाफोडीच्या राजकारणावर सडेतोड प्रतिक्रिया दिली होती.
आमचे दोन अख्ख्या शहर बॉडीज त्यांनी पळवल्या, तरी सुद्धा आमचे पाच nagarsevak आले. म्हणजे कल्याण डोंबिवलीचे आमचे शहर अध्यक्ष, महिला, पुरुष, विभाग अध्यक्ष, शाखाध्यक्ष, म्हणजे मी बोलले की जे दिसतील त्यांना पैसे देऊन उचलत होते, तरी सुद्धा कल्याण डोंबिवलीमध्ये आमचे पाच आले. त्यांनी पैसे ओतले, माणसं चोरली. नवी मुंबईमध्ये आम्ही खातं उघडलं. सो मला खूप अभिमान आहे आणि आमची अशीच घोडदौड चालू राहील.
पण ज्या पद्धतीचे आरोप प्रत्यारोप नवी मुंबईमध्ये पण बघितलं की सत्ताधाऱ्यांमधलेच दोन मंत्री एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करताना बघायला मिळाले, त्याचा फायदा झाला वाटतंय.
त्याचा काही अर्थ नसतो. ते निवडणुकीच्या नाही नाही फायदा नाही. ते त्यांचे स्वतः एकमेकांना मलायन करतात. जसं आता अजित पवारांबद्दल पण ते बोलले की आमचे अजून आम्ही फायली बंद केल्या नाहीयेत आणि त्याच अजित पवारांना परत तुम्ही युतीमध्ये सत्तेत घेऊन बसता. म्हणजे कसं आहे माहितीये ना, लोकांनी डोळे उघडले पाहिजेत की जे लोक सत्तेधीश आहेत ते आता निवडणुकीच्या मध्ये एकमेकांबद्दल काय बोलत होते, म्हणजे तुमच्याकडे एकमेकांच्या बद्दल पुरावे आहेत, पण जोपर्यंत मी सत्ता उपभोगतोय तोपर्यंत मी तुझे काही पुरावे देणार नाही. आणि झालं, सत्ते परत भांडायची वेळ आली की परत भांडायला सुरुवात.
अमित ठाकरेंनी लोकमतच्या महापंचायत कार्यक्रमात निकालानंतर राजकारणात पूर्णपणे सक्रिय होण्याची घोषणा केली होती. त्यांच्या पोस्टवरून आता ते राजकारणात उतरले आहेत आणि पहिलाच हल्ला त्यांनी शिंदेंच्या शिवसेनेवर केलाय हे स्पष्ट दिसतंय. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय? कमेंट नक्की करा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.